तरी चालेल, परंतु आई जिवंत आहे ना तोपर्यंत दहा दिवस थांबा. ही माझी प्रामाणिकपणे नम्र विनंती आहे. तुमच्यापेक्षा मी वयानं ज्ञानानं खरंच कमी आहे, परंतु तुमची मुलगी म्हणून, नात म्हणून ऐका. आई आहे तोपर्यंत बोलते तोपर्यंत जा, खाते तोपर्यंत तिला खाऊ घाला, तिची इच्छा नसते कधी मुलीने येताना काही घेऊन यावं, परंतु ऐका, खाते तोपर्यंत खाऊ घाला, बोलते तोपर्यंत बोला. करी लाभावी न प्रीती, तिच्याशिवाय आपल्या जीवनाला अर्थच नाही. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. या सृष्टीवर एका शब्दात सांगायचं झालं, आईशिवाय आपलं जवळचं कोणीच नाही म्हटलं तरी चालेल. किती म्हटलं ना मावशी की आता जाऊ दे ना, तुझी आई गेली, मी मावशी तुझी आहे ना आईच्या ठिकाणी. नाही बरं, मावशी ती मावशीच असते आणि आई ती आईच असते. अहो, सासरी जात असताना त्या मुलीची कधी पिशवी रिकामी जाऊ देत नाही. चार कुरड्या टाकून देईल, चार पापड्या टाकून देईल. दिवाळी येणार तर गरिबीची परिस्थिती असेल ना तर वर्षापासून पैसे जपू जपू ठेवेल आणि दोन हजारची साडी माझ्या लेकीला घ्यायची. ही भावना फक्त आईची. अहो, जाताना आपल्या लेकीला हे देऊ का ते देऊ, लोणचं देऊ का पापड देऊ असं दिलं होतं. आणि एकदा की आई निघून गेली, पिशवी आपली रिकामीच्या रिकामीच येते. करी लाभावी न प्रीती, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. या सृष्टीवर सगळं असेल, परंतु आणि ऐका तुम्ही, मी का सांगते दहा दिवस थांबा. एकदा की आई निघून गेल्यानंतर या तीनही परिवारांना अनुभव आला असेल. या तीनही परिवारातल्या आई साहेबांना लेकी आहे. लेकीच्या डोळ्यामधलं पाणी आईला कधी सहन झालं नाही, परंतु दहा दिवस आपली लेक आपल्या आईसाठी रडते, परंतु डोळे पुसण्यासाठी मात्र आई नाही. साधं डोळ्यात पाणी आलं तरी तिला वेदना होतात. माझ्या मुलीला काय त्रास आहे, साधी नाराज दिसली तरी तिचं चित्त लागत नाही. परंतु आज दहा दिवस झाले, किचन मध्येही दिसत नाही, हॉलमध्येही दिसत नाही, शेजारच्या काकूकडेही दिसत नाही. कुठे कुठे शोधू तुझला, सांग ना आई मी तुला कुठं शोधू, कुठे कुठे शोधू तुझला, जीव हा माझा गमला, सांग ना आई तू कुठं जाऊन बसली. परंतु आई मात्र, आई घरी न दारी, परतून ये घराला, परतून ये ग माये. आई तू परत घराला ये ग, मी तुझ्याकडे काही मागणार नाही, मी कुठल्या साडीचा हट्ट करणार नाही, परंतु तू काय कर, घराला निघून ये ना ग. मी तुझ्याकडे साडी मागणार नाही, तुझ्याकडे मी कुठला हट्ट करणार नाही, मला फक्त तू पाहिजे आई. परंतु परंतु मृत्यू असा प्रवास आहे, किती हक्का मारा, किती हंबरडा फोडा, आई येऊ शकत नाही बरं. आपल्याला जवळ घेणार, आपल्याला आपुलकी दाखवणार, आपल्याला ममता दाखवणार नातं आज या तीनही परिवारांमधलं संपलंय. आणि जे आई आपल्या लेकरांसाठी करते ना, या सृष्टी